सुपारी पक्ष त्यांचं काम करतील आम्ही आमच्या जनतेच्या सेवेचं काम करू आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य वरळी मतदारसंघातील अनेक विषय प्रलंबित होते काही ठिकाणी आयुक्तांचं लक्ष त्या ठिकाणी जाणं गरजेचं असतं असे विषय आज त्यांच्यासमोर मांडलेत महापालिका आयुक्त जे कारवाईचे आदेश देतील त्याचं पालन होईल याची आम्हाला खात्री आहे कालच मी कोस्टल रोडच्या होर्डिंगबद्दल लिहिलंय जेव्हा आम्ही कोस्टल रोडचं स्वप्न बघितलं आणि पूर्ण काम करायचं सुरू केलं तेव्हा एकही होर्डिंग येणार नव्हतं या होर्डिंगला आम्ही विरोध दर्शवलाय असा कोणताही कंत्राटदार माझा लाडका असा कोणताही प्रस्ताव येऊ नये पाच वर्ष झोपल्यानंतर जागे होतात मग महाराष्ट्र दौरे वगैरे करतात सुपारी पक्ष त्यांचं काम करतील आम्ही आमच्या जनतेच्या सेवेचं काम करू कोविडचा काळ असताना मुंबईत इतर काही घडामोडी घडताना हा पक्ष दिसला तरी होता का आम्ही त्यांच्याकडे जास्त लक्ष देत नाही बांगलादेश आपल्या शेजारचा देश आहे त्याचा आपल्या देशावर काही परिणाम होऊ शकतो का हे पाहणं गरजेचं आहे गद्दारी करून आमचं सरकार पाडलं आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान करून त्यांचं सरकार बसवलंय आम्ही आमची लढाई ही संविधान वाचवण्यासाठीची आहे
काय ना की पाच वर्षानंतर अ, पक्ष उठलेला आहे परत झोपून आणि अ, निवडणुकीच्या काळात जागे होतात दौरे चालतात महाराष्ट्र पिंजून काढणार किंवा असं तसं सुपारी पक्ष ते त्यांचं काम करतील आम्ही आमच्या जनतेचं सेवेचं काम करतो पाच वर्षात कोविडचा काळ असताना किंवा इतर काही मुंबईत अ, चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का म्हणून आम्ही ह्यांच्याकडे जास्ती लक्ष देत नाही सुपारी पक्ष आहे तिथेच राहील स्थानिक विषय नाही तर आपल्यावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का आपल्या देशावर काही परिणाम होऊ शकतो का अ, बांगलादेश तसं पाहिलं गेलं तर आपल्या एक अ, बाजूचा शेजारचा देश आहे इमर्जिंग इकॉनॉमी होती आणि नुसतं डोमेस्टिक नाही तर एक्सटर्नल अफेअर्समध्ये आपल्याला कुठे काही होऊ शकतं का हे तिकडे आपले अ, परराष्ट्र मंत्री आपल्याला सांगतीलच
Sir, sir, this is an English.